आज मी तुम्हाला सांगणार आहे जलद लग्न होण्यासाठी काही योग्य उपाय. नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असे कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नाची काळजी करणाऱ्या लोकांची कमतरता नाही. जेव्हा जेव्हा लग्नाचा प्रश्न येतो तेव्हा काही ना काही अडथळे येतात आणि नाते जुळत नाही. यामुळे अनेक तरुण खूप निराश होतात. त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा शून्यता पसरते. आपण असे अनेक तरुण पाहिले आहेत जे मध्यमवयीन झाले आहेत पण त्यांचे लग्न झालेले नाही. त्यांच्यासाठी काही योग्य उपाय आहेत, ते ते उपाय केले तर लग्नाचे योग जुळून येतील. कोणत्याही शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला भगवान कार्तिकेयाच्या चित्रासमोर एकवीस माळा ह्रीम कुमाराय नमः या मंत्राचा पूर्ण जप करा. त्यानंतर नियमितपणे अकरा माळा जप केल्याने फक्त सहा महिन्यात विवाहाची शक्यता निर्माण होते. मंत्र जप करताना रुद्राक्ष माळेचा वापर करा. आजकाल ही समस्या इतकी गुंतागुंतीची झाली आहे की लोक तांत्रिकाच्या जाळ्यात अडकून त्यांचे पैसे आणि वेळ दोन्हीही वाया घालवत आहेत. त्यांनी बनावट आणि पैशाच्या लोभी तांत्रिकांनी ज्योतिषापासून दूर राहावे. असे लोक तुमच्यासाठी काहीही करू शकणार नाहीत, उलट ते तुमचे पैसे हडप करतील. लक्षात ठेवा, जर कुंडलीत विवाह योग असेल तर लग्न तर लग्न निश्चित होईल. जरी ते उशीर झाले तरी यावर सोपा उपाय म्हणजे पौर्णिमेच्या रात्री पारिजातचे मूळ किंवा फूल एकवीस वेळा लग्नयोग्य मुलावर किंवा मुलीवर ओवाळा आणि ते तुळशीच्या झाडाखाली गाळून टाका. लवकरच लग्नाची शक्यता जवळ येईल. हा एक अतिशय उत्तम उपाय आहे. दर गुरुवारी विवाहयोग्य तरुणाने आंघोळीच्या पाण्यात एक एक चिमटभर हळद घालून आंघोळी करावी. हळदीऐवजी केशर देखील वापरता येते. जर असा तरुण किंवा स्त्री गुरुवारी गाईला भोग अर्पण करतो, म्हणजे दोन पिठाचा गोळा, थोडा गूळ, ओल्या हरभरा डाळीवर थोडी हळद लावून त्यांचे लग्न लवकर होऊ शकते. अशा तरुणाने चुकूनही मोठ्यांचा अनादर करू नये, उलट त्यांचा आदर करावा आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावे. लग्न लवकर होईल. देवाला शुक्ल पक्षाच्या पहिल्या गुरुवारी संध्याकाळी पाच प्रकारची मिठाई, एक जोडी लहान वेलची आणि शुद्ध तुपाचा दिवा यांच्यासह पाणी अर्पण करा. सलग तीन गुरुवारी हे करा. लग्नासाठी हा एक उत्तम उपाय आहे. मंगळवारी सकाळी सूर्योदयाच्या वेळी एक सुका नारळ घ्या. त्यात तीनशे ग्राम पिठी साखर आणि अकरा रुपयांचे सुके मेवे मिसळा. नारळात बोट बसेल इतके मोठे छिद्र करा. त्या नारळात साखर आणि काजूची पिठी भरा आणि पिंपळाच्या झाडाखाली एक छोटासा खड्डा खणून तो गाडून टाका. उरलेली साखर त्या खड्ड्यावर ओता आणि त्यावर दगड ठेवा, जेणेकरून कोणताही प्राणी ते बाहेर काढू शकणार नाही. तुम्ही हा विधी सलग सात मंगळवारी करावा. कोण कोणत्याही मुलीसाठी मासिक पाळी येते म्हणून सलग सात मंगळवारी करणे शक्य होत नाही. म्हणून जेव्हा मासिक पाळीची समस्या येते तेव्हा हा उपाय थांबवावा आणि शुद्ध झाल्यानंतर पुन्हा सुरू करावा. या प्रयोगात सोमवार रात्रीपासून मंगळवारी प्रयोग होईपर्यंत पाणी पिऊ नये आणि कोणाशीही बोलू नये याची काळजी घ्यावी लागेल. सात मंगळवारनंतर चमत्कार स्वतःहून दिसू लागेल कुठे ना कुठेतरी विवाहाचा योग निर्माण होईल. जर एखाद्या मुलीच्या कुंडलीमध्ये तिच्या लग्नात अडचणी येत असतील तर तिने मंगळवारी मंगलचंडिका स्तोत्र आणि शनिवारी सुंदरकांडचे पठण करावे. यामुळे लग्नातील अडथळे लवकर दूर होतील. जर एखाद्या मुलीच्या लग्नाचे वय असूनही लग्न होऊ शकत नसेल तर तिने शुक्रवारी रात्री आठ सुक्या खजूर पाण्यात उकळवून झोपताना उशीजवळ पाण्यासोबत ठेवाव्यात आणि शनिवारी सकाळी आंघोळ केल्यानंतर नदीत प्रवाहित करावेत. हा एक अतिशय प्रभावी उपाय आहे. ज्या मुलीचे लग्न होत नाही तिने दर सोमवारी सव्वा किलो हरभरा डाळ आणि सव्वा किलो कच्चे गाईचे दूध दान करावे. ही प्रथा लग्न होईपर्यंत चालू ठेवावी आणि लग्नानंतर ती बंद करावी. कोणत्याही शुक्ल पक्षाच्या पहिल्या गुरुवारी सात केळी, सातशे ग्रॅम गूळ आणि एक नारळ घेऊन नदीकाठी जा. मुलीला कपडे घालून नदीच्या पाण्यात आंघोळ घालायला लावल्यानंतर तिच्यावर साल असलेले नारळ ओवाळा आणि तो त्याच नदीत प्रवाहित करा. लक्षात ठेवा लक्षात ठेवा की तुम्ही जो नारळ तरंगवत आहात तो मुलीकडे येऊ नये, म्हणजेच तो मुलीपासून दूर प्रवाहित केला पाहिजे. यानंतर ओले कपडे घालून नदीच्या काठावर चंद्रदेवाच्या नावाने काही गूळ आणि एक केळ आणि तसेच सूर्यदेवाच्या नावाने ठेवा आणि नतमस्तक व्हा. मुलीने स्वतः प्रसाद म्हणून थोडा गूळ खावा आणि उरलेले पाच केळे आणि गूळ एका गाईला खाऊ घालावा. मुलीचे लवकर लग्न होईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.